रामकृष्ण हरी, जय हरी. कसे आहात? आज तुमच्या समोर मी आलो आहे त्याचं विशेष कारण म्हणजे आज आपण एक नवीन हार्मोनियम खरेदी केलेली आहे. खूप सुंदर अशी ही हार्मोनियम आहे. बऱ्याच दिवसापासून हार्मोनियम घ्यावी अशी अपेक्षा होती, योग काही येत नव्हता. आज तो योग आलेला आहे आणि जी हार्मोनियम आपण घेतली आहे ती तुमच्या समोर मी या ठिकाणी unboxing करतोय. कशी आहे, कशी तुम्ही मला सांगा. मला तर आवडली, पहा तुम्हाला आवडते का ते सांगा. छान हार्मोनियम आहे, ज्याला व्हर्टिकल हार्मोनियम म्हणतो, अशी हार्मोनियम आपण या ठिकाणी घेतली आहे. तुम्हाला वाजवून पण मी दाखवेन थोडीशी. बघा, बॉक्स पेटी आहे, जे की सांभाळण्यासाठी सुद्धा खूप सोयीस्कर राहते. अशा पद्धतीची ही हार्मोनियम आहे, ज्याला की व्हर्टिकल हार्मोनियम म्हणतात. अगदी नवी कोरी.
सुंदर अशा पद्धतीची ही हार्मोनियम आहे. व्हर्टिकल कडक नाहीये पेटी, व्हर्टिकल मध्ये कडक नसतेच. अशी ही सुंदर अशी हार्मोनियम आहे. अंबाजोगाई रंगोली संगीत वाद्य दुरुस्ती केंद्र या ठिकाणाहून ही हार्मोनियम आपण घेतलेली आहे. हिची किंमत नक्कीच तुम्हाला ऐकायला आवडेल. या हार्मोनियमची किंमत सोळा हजार रुपये. जर कोणाला काही शंका किंवा काही माहिती विचारायची असेल तर मला कॉल करू शकता. नक्कीच मुलं शिकतील आणि मला सुद्धा याचं थोडं ज्ञान घेता येईल म्हणून ही हार्मोनियम आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी.